समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khadav तालुक्यातील अंभेरी ग्रामपंचायतीच्या संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियानांतर्गत संत तुकडोजी महाराज स्वच्छ ग्राम स्पर्धेमध्ये जिल्ह्यात तिसरा क्रमांक पटकावला आहे. या ग्रामपंचायतीचे सरपंच आणि इतर पदाधिकाऱ्यांचा नुकताच पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या हस्ते विशेष गौरव करण्यात आलाय. सरपंच रवींद्र शिंदे आणि उपसरपंच संतोष निकम, ग्रामसेवक विकास चव्हाण यांनी पालकमंत्र्यांच्या हस्ते प्रशस्तीपत्र तसेच 3 लाख रुपयांचा धनादेश स्वीकारला. यावेळी सदस्य सोमनाथ शिंदे, माया शिंदे, मीना शिंदे, दीपाली जाधव, रोहिणी यादव, निशा मदने, उज्ज्वला ननावरे आदी उपस्थित होते. स्वच्छता अभियान यशस्वी करण्यासाठी श्री शिंदे सर, मंगेश शिंदे, प्रकाश शिंदे, हनुमंत शिंदे, प्रदीप शिंदे, विजय शिंदे, अनिरुद्ध निकम, धीरज शिंदे, पप्पू शिंदे, प्रमोद शिंदे आदींसह गावातील गणेश मंडळ, नवरात्र मंडळ तसेच तालीम संघाचे कार्यकर्ते आणि इतर ग्रामस्थांनी विशेष सहकार्य केले. 3 लाखाचे बक्षीस जाहीर झाल्यानंतर ग्रामस्थांनी गुलालाची उधळण करत मुख्य चौकात फटाके उडवून आनंद साजरा केला. येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी शरद कदम, सातारा, अंभेरी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.